नमस्कार, माझं नाव यशरान कुलकर्णी आहे. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकतो. माझ्या शाळेचं नाव पोदार इंटरनॅशनल स्कूल आहे. श्री रामदास स्वामींनी दोनशे पाच श्लोकांची रचना केली होती. त्याचं त्याच्यातला मी एक श्लोक म्हणत म्हणत आहे. मना सज्जना भक्ती पंथेची जावे, तरी श्रीहरी पावे जे तो स्वभावे, जनी निंद्यते सर्व सोडून द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. चला मित्रांनो, याचं शब्दार्थ पण ऐकून घेऊया. हे मना तू नेहमी देवाची भक् हे मना तू नेहमी देवाची भक्ती कर. देव आपल्याला आज न उद्या कधीतरी आपल्यावर पावणारच आहे. निंदनीय विचार व आचरण निम निंदनीय विचार व आचरण सोडून दिले पाहिजे. जे आदर्श व अनुकरणीय आहे ते ते आपल्या आचरणात आणले पाहिजे. चला मित्रांनो, आता भावार्थ पण ऐकून घेऊया. जे लोक जे लोक दिन दैनंदिन कामं करत असतात ते कमीत कमी देवांची नामस्मरण तरी करा, त्यांना कमीत कमी दे देवाची नामस्मरण तरी करायला पाहिजे. दो भक्तीचे दोन प्रकार असतात, एक सगुण भक्ती आणि एक निर्गुण भक्ती. सगुण भक्ती म्हणजे जे आपण जे आपण फूल वाहतो फूल वा फूल वाहतो, धूप फूल लाव फूल वाहतो, धूप वाहतो, प्रसाद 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 वाहतो, द समय निरांजन समय निरांजन लावतो, रांगोळी काढतो, त्याला म्हणतात सगुण भक्ती. निर्गुण भक्ती म्हणजे कोट निर्गुण भक्ती म्हणजे उच्च कोटी विचाराने फक्त देवाचे नामस्मरण करायचे. उदाहरणार्थ संत चोखमेळा म्हणतात की कांदा मुळा भा कांदा मुळा भाजी अवघी मिठा अवघी विठाई माझी. म्हणजे शेतकरी शेतकरी जर शेतातील कामं करत असेल ही पण विठ्ठलासाठी एक भक्तीच आहे. चला एक गोष्ट पण ऐकून घेऊया. तर एकदा एकदा नारद मुनी विष्णुदेवाकडे एकदा नारद मुनी विष्णुदेवाकडे गेले आणि म्हणाले की तुमचा सर्वात श्रेष्ठ भक्त कोण आहे? तर विष्णुदेव म्हणाले की माझा सर्वात श्रेष्ठ भक्त शेत माझा सर्वात श्रेष्ठ भक्त शेतकरी आहे. तर नारद मुनी म्हणाले की तुमच्या सर्वात श्रेष्ठ भक्त शेतकरी कसा असू शकतो? मी तर तुमचं नाम सदैव नामस्मरण करत असतो. तर विष्णुदेव म्हणाले की जा, तू एक तेलाने भा भरलेलं पातेलं न सांडता त्या शेतकरीचे शेतकऱ्याच्या घरात ठेव ठेव ठेवून आण. तर विष्णू जर तर नार तर नारद मुनी सावकाश सावकाश आरामात शेतकऱ्याच्या घरी ते पातेलं धरून गेले आणि पातेलं धरून गेले आणि ते शेतकऱ्याच्या घरी घरी जाऊन ठेवले आणि विश नंतर परत परत ते विष्णुदेवांकडे आले. तर विष्णुदेव म्हणाले की बघ, तू जेव्हा पातेलं ठेव जात होता शेतकऱ्याच्या घरी एकदम सावकाश सावकाश, तर तुझ्या माझ्या बाबतीत एक मनात विचारसुद्धाही आला नाही आणि शेतकरी तर संसाराचा एवढा व्याप धरून बसतो तरी पण तो माझा सदैव नामस्मरण करत असतो. आता तूच सांग की तुमचा तुझा सर्व माझा सर्वश्रेष्ठ भक्त कोण आहे? तर नारद मुनी खजील होऊन तिथून चालले जाता. धन्यवाद.